Chandrapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील शिपाई आणि लिपिक पदांच्या तीनशे अठ्ठावन्न जागांसाठी नोकर भरती प्रक्रिया सध्या वादात सापडली आहे. या भरतीत मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे. भाजप ओबीसी सेलचे महानगर अध्यक्ष मनोज पोतराजे यांनी या भरतीविरोधात उपोषण सुरू केले. या नोकर भरतीतील गैरव्यवहाराचा मुद्दा माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत लावून धरला होता. त्यांनी एसआयटी चौकशीची मागणी केली होती. मुनगंटीवार यांनी शासनाचे लक्ष वेधले. उमेदवारांकडून प्रत्येकी पन्नास लाख रुपये घेतले जात आहेत आणि मागासवर्गीयांचे आरक्षण वगळण्यात आले आहे, असे त्यांनी म्हटले. भाजपचे आमदार किशोर जोरगेवार आणि देवराव भोंगळे यांनीही जिल्हा बँकेच्या नोकर भरतीत लाखोंची आर्थिक देवाणघेवाण होत असल्याचा आरोप विधानसभेत केला होता. आमदार मुनगंटीवार यांच्या मागणीनंतर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या स्वाक्षरीने एसआयटी चौकशीचे पत्र निघाले आहे. यामुळे संचालक मंडळात खळबळ उडाली आहे.
चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये तीनशे साठ पदाची जी नोकर भरती झालेली होती, त्या नोकर भरतीमध्ये सर्रासपणे प्रत्येक उमेदवाराकडून पंचवीस ते पस्तीस लाख रुपये घेऊन नोकर भरती सीडीसी बँकेचे अध्यक्ष आणि संचालक मंडळाने केलेली होती. त्या विरोधामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून अठ्ठावीस दिवस बँकेच्या मुख्यालयासमोर आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्या आंदोलनाची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून घेतल्या गेली आणि त्यांनी चौकशी लावलेली होती, विभागीय चौकशी. पण सीडीसीसी बँकेचे संचालक मंडळ आणि इथले प्रशासन व्यवस्था यांनी त्या समितीसमोर कुठलेही दस्तावेज दिलेले नव्हते आणि उलट या समितीला समितीवर स्थगिती आणावी यासाठी म्हणून ते उच्च न्यायालयामध्ये गेले. उच्च न्यायालयावर न्यायालयामध्ये जाऊन त्यांनी चौकशी समितीवर स्थगिती आणली दोन सतरा जून पर्यंत आणि त्याच्यामुळं हे प्रकरण आता सीडीसी बँकेचं संपलं की काय अशी परिस्थिती होत असताना चंद्रपूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी विधिमंडळामध्ये या बँकेच्या नोकर भरतीच्या संबंधामध्ये एसआयटी चौकशी लावावी अशा प्रकारची मागणी केली होती. त्या मागणीला दाद देत चार दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एसआयटी चौकशी समिती नेमण्याच्या दस्तावेजावर सही केलेली आहे आणि काही दिवसामध्येच एसआयटी चौकशी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येत आहे. या पद्धतीनं ज्या पद्धतीनं जे आहे एसआयटी चौकशी लावण्यात आलेली आहे, त्या एसआयटी चौकशीमुळं या संपूर्ण चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जो घोटाळा झालेला आहे तो घोटाळा एक प्रकारे उघड होणार आहे आणि यांचे जे संपूर्ण जे चेहरे आहे, भ्रष्ट चेहरे समोर येणार आहे आणि एक प्रकारे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीचा हा विजय आहे. आणि निश्चितपणे ही जे नोकर भरती आहे ही रद्द होऊन नव्यानं भरती प्रक्रिया राबवून खऱ्या अर्थानं इथल्या जिल्ह्यातील सर्व ज्या हुशार विद्यार्थी, गुणवत्ता असलेले विद्यार्थी यांच्यावर न्याय होईल अशा प्रकारचा आशावाद आम्ही व्यक्त करतो.